मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे hindkesari जे मानाचं मैदान होतंय Koregaon या ठिकाणी आणि शाकीर भाई, जाकीर भाई आणि शंभूचे मालक आपल्यासोबत आहे. शाकीर भाई नमस्ते.
नमस्ते.
काय कधी आले मैदानात?
मैदानात तिथं काल तर येलो होतो, बाजूला थांबलो होतो जोडीदारच्या तिथं.
बर, गट झाले?
इथे सकाळी आलो. हा, गट झाले.
कोणते कोणते बैल आणले आज?
चिमण्या, राजा, सम्राट तिन्ही पण एक.
कोणा कोणासोबत तयारी होते?
चिमण्याचा बायजा बरोबर होता, राजाचा मथुर बरोबर होता आणि सम्राटचा आबाचा पाखऱ्या बरोबर पैरा होता.
बर, कसं नियोजन लागलं तिन्ही बैलांचं?
तिन्हीचा गाडी चांगली पळाली आहे दोन्ही पण. सुट्टीला चिमण्याची थोडस गडबड झाली, सुट्टीला <clears throat> जागेवरून सुट्टी व्यवस्थित नाही झाली, बाजूच्या तासाना गाडी पळून आली, गाडी लागली पण तास पलटी झालं जागेवरच.
बर, तास पलटी झाल्यामुळे फॉल झाली गाडी.
सुट्टीला आमच्याकडून चुकी झाली जाते.
लॉबी जास्त आमची चुकी झाली आमच्याकडून थोडं थोडे.
इतकं मोठं मैदान होतं, मानाचं मैदान, hindkesari मैदान, आणि अशा मैदानात होणं अपेक्षित नव्हतं.
हा ना, गडबड असेल पण काय गडबड झाली.
आता गाडी पळून मार खाल्ला असतं तेवढं दुःख नसतं वाटलं, कारण सुट्टीमुळे लय गडबड झाली आज.
पहिली वेळेस अशी घटना झाली आमच्याकडून.
चिमण्याच्या नवीन मालकाचा हिरमोड झाला कुठेतरी.
हो.
बर, राजा सम्राटचं कसं नियोजन लागलं?
राजाची पण चांगली गाडी पळाली मथुर सोबत.
किती किती अंतर टाकलं हो गाडीने राजाच्या आणि सम्राटच्या?
अंतर थोडाच होता पण गाडी चांगली फास्ट पळाली.
बर, सेमीचं कसं नियोजन आता?
सेमीच्या अजून चिठ्ठ्या पडतील, ते निघले नाही अजून.
बर, शंभूचे आणि चिमण्याचे मालक आहे ना सोबत?
हो.
द्या ना. दादा नमस्कार. काय सांगाल, आज चिमण्या खरेदी केल्यानंतर आज पहिलंच मैदान हे मानाचं मैदान hindkesari मैदान होतं आणि याच मैदानात कुठेतरी डिसमोड झाला, हिरमोड झाला तुमचा.
खरेदी केल्यापासून मानाचं पहिलंच मैदान म्हणता हरकत नाही. शेवटी बैल आहेत, खेळ आहे, त्यामुळे काही विषय नाही. तो कासेगावचं मैदान झालं, त्यात hindkesari झाला आणि प्रत्येक त्यानंतर मैदानातून त्याचं हे 11वं मैदान होतं, हे फेल गेलेलं आजचं.
बर बर,
थोडं सुट्टीला घोळ झाल्यामुळे ते प्रॉब्लेम आला.
किती मैदानात गुलाल राहिला त्याला? 11, म्हणजे या 11 मैदानापैकी.
हा मैदान सलग कासेगाव पासून 10वं मैदान आमचं कोण झालं शाकीर भाई आपलं वासुंद्याचं 10वं मैदान, जिंतीचं 10वं मैदान फलटण मधलं एक नंबर झालं.
बर बर,
आणि त्यानंतर आज 11वं मैदान होतं त्याचं.
इथं काय नेमकं नंदीची चुकी झाली की सुट्टीला चुकी झाली?
पोराच्या सोडण्यात जरा गुळ झाला. बैलांची नंदीची काही चूक नाही. शेवटी त्याला सोडलं, सरळ सोडलं, तो सरळच जाणार ना.
बरोबर.
पण एक पुढं मागं बैल होतो तर त्यामुळे मग ते प्रॉब्लेम झाला.
घरचा साज होता तुमचा. मागच्या वेळेस जसं सांगितलं की बा शंभू आणि चिमण्या एकत्र पळाल, तर मग आज इतकं मोठं मैदान होतं, तुम्ही काय नियोजन लावलं नाही एकत्र पळवायचं?
नाही, हे बैजावाले पण आमचे पाहुणेचे पाहुणे असल्यामुळे त्यांना तो बैल दिला.
बर.
ती गाडी पळवाय ठरलं. ते म्हणले हे नाही, पुढच्या मैदानात तुमची गाडी पळवा घरची.
बर.
पाहुणे असल्यामुळे ते बैल दिला त्यांना. 6 तारखेला शंभू आणि चिमण्या पळेल बघा.
कोणत्या मैदानात?
कोणतं मैदान आहे?
7 तारखेला आहे ना मोठा मैदान.
मोठं मैदान आहे ते पण
इथे आपल्या यालाच
बर. बर, एकत्र पळणार आहे.
कराडमध्ये. हा, शंभू आणि चिमण्या एकत्र पळणार.
बर. राजा आणि सम्राट पण शाकीरभाई घेऊन आले होते, त्यांचं नियोजन चांगलं लागलं.
हो हो हो, ते पण. हो हो.
बरं, चिमण्या खरेदी केल्यापासून कसं वाटतं चिमण्या आणि शंभू मध्ये बदल काही?
एवढा मोठा बैल खरेदी केल्यावर साहेब काय कुणाला म्हणजे वाईट वाटायचा विषय नाही, आनंद आहेच ना शेवटी.
हा, बरोबर.
बैल हारजीत प्रत्येकाची, कोणता पण बैल नंदी असू द्या, हारजीत प्रत्येकाची.
बरोबर.
10 मैदान जर एक नंबर करतो, एखादं मैदान फेल, काय वाईट वाटून घ्यायची गरज नाहीये त्याच्यात.
बरोबर. काय सांगाल शाकीर जाकीर भाई विषयी? तुम्ही आमच्या म्हणजे माझ्या चॅनलवर तरी नवीन आलात, त्यामुळे आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या गाडा मालकांविषयी काय सांगाल?
शाकीर भाई, जाकीर भाई, नवाब भाई, घरातली मंडळी असल्यासारखा विषय आहे.
बर, चालतं. जाकीर भाई बोला दोन शब्द, कॅमेरा हे माईक घ्या. काय सांगाल जाकीर भाई, चिमण्या सोडायला ज्या पद्धतीने चुकी झाली खाली बुडात?
सुट्टी आतापर्यंत अजून बी नाही झाली अशी चुकी.
हम्म हम्म
आज पहिली वेळेस चुकी झाली आमच्याकडून थोडी. म्हणजे चिमण्याच्या साईडला पण गाडी लागली आणि जसं चिमण्या आमच्या हातातून सुटला नाही, जसं झेंडाच नाही कळाला आमला सुट्टीला.
हम्म.
जर
पण पहिल्यांदा झालं ना असं, कारण की शाकीर भाई तर गाडीवर राहतात, त्याच्यामुळे तुम्ही खाली राहता चिमण्याजवळ.
शाकीर तर तरी आवाज देत होता मागून, बा गाडी सरळ करा, गाडी चुकीची आहे आपली. आणि तेवढ्यात झेंडा पडला, काहीच नाही कळालं.
हम्म हम्म. बर.
तेवढ्यात गडबड जरशी चुकी आमच्याकडूनच झाली, बैलाची काही चुकी नाही.
बर.
जागेवरूनच गाडी आमच्याकडून कानी झाली, लगेच लॉबी झाली पहिल्या सोडीला गाडी.
हम्म.
असं काही नाही बा निम्म्यात गाडी झाली. पहिल्या सोडीला आमच्याकडून आमची चुकी झाली सुट्टीला.
बर. कधी निघाले होते छत्रपती संभाजीनगरहून?
30 तारखेला निघालो होतो.
इकडे कोणाकडे थांबले मग?
पहिलं तिकडं आपलं दैवत भाऊच्या इथे थांबलो एक दिवस सरपंच, मग इथं अमोल भाऊच्या इथं थांबलो यायचे बबलूबाई एक्सेल मध्ये थांबलो होतो इथंच Koregaon मध्ये.
हम्म. बर. बर. चला, सेमीची तयारी करताय आणि नक्कीच आता शंभू राजा सम्राटने या ठिकाणी कुठेतरी गुलाल घ्यावं याच शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.